प्रजासत्ताक दिनी नाशिक येथील पोलीस परेड मैदानावर झालेल्या मुख्य शासकीय कार्यक्रमात मंत्री गिरीश महाजन यांनी आपल्या भाषणात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उल्लेख न केल्याचा आरोप झाल्यानंतर या घटनेचे पडसाद राज्यभर उमटू लागले आहेत. या पार्श्वभूमीवर नांदेडमध्ये वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने मंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधात तीव्र निदर्शने करण्यात आली.
गाढवाच्या पिल्याचं करायचं काय? गिरीश महाजन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. गिरीश महाजन हाय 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 हाय. गिरीश महाजन.
यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत गिरीश महाजन यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी केली, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशाराही वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीनं देण्यात आला. या आंदोलनात वंचित बहुजन युवा आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी बोलताना वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेश सदस्य अक्षय बनसोडे यांनी सांगितले की प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उल्लेख न करणे हा संविधानाचा अपमान असून याबाबत मंत्री गिरीश महाजन यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा. दरम्यान या प्रकरणावरून राज्यभरात विविध संघटनांनी निषेध व्यक्त केला असून नांदेडमधील या आंदोलनामुळे राजकीय वातावरण तापलंय.
मंत्री गिरीश महाजन यांनी जे जातीचं जातीवादाचं प्रदर्शन काल नाशिकमध्ये दाखवून दिलं आणि त्यानंतर त्याचे स्पष्टीकरण देत असताना अतिशय अहंकारातून त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्याचा रोष म्हणून आणि त्यांच्या कृत्याला विरोध म्हणून वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीनं आज आंदोलन करण्यात आलं आहे आणि या माध्यमातून आम्ही संपूर्ण महाराष्ट्राला एक संदेश दिलेला आहे की येणाऱ्या काळात मंत्री गिरीश महाजन यांनी जर पदाचा राजीनामा नाही दिला तर गिरीश महाजन यांच्या सकट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा ह्या रोषाला, आंबेडकरवादी चळवळीच्या आणि युवकांच्या रोषाला सामोरं जावं लागणार आहे, हे आम्ही स्पष्टपणे इथं सांगू इच्छितो.